कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नामुळे कराड एस टी आगारास आणखी नवीन पाच बसेस प्राप्त झाल्या. आतापर्यंत कराड एस टी आगाराला दहा नवीन बसेस प्राप्त झाल्या आहेत. कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी नुकतीच परिवहन मंत्र्यांच्याकडे कराड एस टी आगाराला पंधरा नवीन एस टी बसेस मिळाव्या अशी मागणी केली होती. या मागणीची तात्काळ परिवहन मंत्र्यांनी दखल घेत कराड एस टी आगाराला पंधरा नवीन बसेस देण्याचं मान्य केलं होतं. सुरुवातीला पाच बसेस कराड एस टी आगारात दाखल झाल्या होत्या. त्यानंतर आज दुसऱ्या पाच बसेस कराड एस टी आगारात दाखल झाल्या आहेत. एकूण आतापर्यंत कराड एस टी आगाराला अशोक लेलँड नवीन बसेस दहा मिळाल्या आहेत. आता उर्वरित पाच नवीन एस टी बसेस लवकरच कराड एस टी आगारात दाखल होणार आहेत. आज आलेल्या पाच नवीन अशोक लेलँड बसचे पूजन चालक, वाहक व यांत्रिक कर्मचाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी यावेळी वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती शर्मिला पोळ, विक्रम हांडे, सागर पांढरपट्टे, सुरेंद्र जगदाळे, वैभव साळुंके, प्रकाश भांडिरगे, अनिल लटके, तानाजी शेळके तसेच चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी व सर्व प्रशासन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. aslam Mulla, Karad वार्तासाठी.